बुलढाणा आगाराची लोहारा तालुका Pachora गावी अनेक वर्षांपासून अखंडपणे मुक्कामी बस यायची. महत्त्वाची नियोजित कामे करण्यासाठी धडपडणारे अनेक ग्रामस्थ, प्रवासी यांसाठी जाणे येण्यासाठी सोयीस्कर अशी ही बस फेरी कोरोना दोन हजार एकोणीस कालखंडापासून बंद करण्यात आली. ही बस फेरी पूर्ववत सुरू होईल अशी अपेक्षा होती, पण तसे झाले नाही. यामुळे ही बस फेरी पूर्ववत सुरू करण्यासाठी लोहारा ग्रामस्थ व हितचिंतक यांनी अनेक वेळा बुलढाणा आगाराकडे मागणी करून देखील संबंधितांनी लक्ष दिले नसल्याने या मागणीसाठी महत्त्वाची भूमिका होती ती लोहारा येथील ज्येष्ठ नागरिक संघ व ग्रामपंचायत प्रशासनाची. याबाबत तत्कालीन वरिष्ठ अधिकारी यांनी आगार प्रमुख यांना दिनांक दहा मे दोन हजार चोवीस रोजी आदेश काढलेत, परंतु आज पावेतोही ही बस सुरू न झाल्याने ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष भास्कर अंबिगार, प्रमुख प्रभाकर चौधरी, रामचंद्र माळी, धोंडू धनगर, सुखदेव बाविस्कर, पत्रकार तथा एकता दिव्यांग बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष ज्ञानेश्वर राजपूत यांनी आगार प्रमुख अमोल गिरधर गडलिंग यांना आज दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस सोमवार रोजी सायंकाळी चार वाजता स्मरणपत्र देऊन ही लोहारा मुक्काम येणारी बस सुरू करण्यासाठी चर्चा केली व तसा आशावाद आगार प्रमुखांनीही दिला असून काही दिवसातच ही बस सुरळीतपणे सुरू होणार असल्याचे आश्वासन दिले.
मी आगार व्यवस्थापक अमोल गिरीधर गडलिंग, बुलढाणा आगार. आज माझ्याकडे लोहारा गावातील ज्येष्ठ नागरिक मंडळी आलेली आहेत. त्यांनी लोहारा बस चालू करण्याबाबत माझ्याकडे निवेदन दिलेले आहे. ते निवेदन मी स्वीकारलेलं आहे आणि त्यावर भविष्यात काय करता येईल याबद्दल मी त्यांच्याशी चर्चा केलेली आहे.
धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.